नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चौदाशे चौतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर नाशिक या ठिकाणी आवक आलेली एकशे तीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली तीन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल.